नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद पाटील, संचालक ओम साईराम कृषी सेवा केंद्र, अभोणा, बोरगाव, पिंपळा आणि विसापूर. परत तुमच्याबरोबर स्वस्तात मस्त अशा स्टेटमेंटने आलोय. आजचा विषय जो रोजच्या शेती बद्दल, शेती व्यवसायाबद्दल निगडीत आणि खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि आपल्याला वक्ते म्हणून लाभले आहेत माझे मित्र सचिन गोलेकर सर, जे के प्लस एस ला स्टेट हेड म्हणून काम बघतात. ते आज कंपनी म्हणून आपल्या बरोबर बोलणार नाहीये. आम्ही दोघं शेतकरी आहोत आणि आज बऱ्याच दिवसानंतर आमची भेट झाली आणि सहज विषय बोलता बोलता आमची थोडी चर्चा चालू होती आणि त्या चर्चेतून जे काही गोष्टी मला समाधान भेटलं ते समाधान तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आम्ही करतोय. आजचा जो व्हिडिओ तो कुठल्याही कंपनीची ब्रँडिंग नसून तुमच्या शेतकरी बांधवांना ज्या ज्या रोजच्या अडीअडचणी येत आहे त्याच्याबद्दल थोडंसं सोल्युशन देण्याचं काम करते. सचिन सरांचा अभ्यास एक अठरा ते वीस वर्षाचा अभ्यास आहे. त्यांनी या क्षेत्रात अठरा ते वीस वर्ष काम केलंय. त्याचा पूर्ण त्यांचा पूर्ण त्याच्यावर अभ्यास झालाय जमिनीवर आणि खतांवर. तर त्यांनी पहिले जो मायक्रोन्यूटनचा जनक जनक म्हणायला अडचण नाही आपल्याला, हो, रानडे या रानडे कंपनीत काम केलंय.
हा, महाराष्ट्र, इंडिया.
त्याच्यानंतर दीपक फर्टिलायझर बरोबर काम केलंय आणि श्रीराम बरोबर काम केलंय. आता ते के प्लस एस कडे आहेत, ज्या के प्लस एस च्या जर्मन टेक्नॉलॉजी जे खत आहेत त्या कंपनी बरोबर आहेत. तर सरांबरोबर आपण थोडीशी सरांची ओळख करून घेऊ आणि सरांना थोडेसे आपल्या भाषेतले जे आपल्याला समजेल असे प्रश्न आपण सरांना विचारू आणि सर आपल्याला त्याचं उत्तर देतील. म्हणजे आपण आजचा जो व्हिडिओ तो प्रश्न उत्तरांमध्ये घेऊ. आता पुढचं सर बोलतील.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मला ओम साई कृषी सेवा केंद्र अभोण्याचे आमचे मित्र विनोदजी पाटील यांच्याबरोबर तुमच्याशी हितगुज करण्याची संधी मिळाली. प्रथमतः मी तुमचे आभार मानतो की मी छोटासा आहे, कारण की जास्त नाहीये, पण थोडंसं ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट आणि ह्या तुमच्यासारख्या लोकांच्या आणि शेतकऱ्यांच्या मदतीने काही ज्ञानार्जनाचे जे काही एक्सपिरियन्स आहेत मी माझ्या आयुष्यामध्ये अनुभवलेले, मी निश्चित पद्धतीने तुम्हाला एका सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
बरोबर.
आणि ही कुठली ब्रँडिंग न करता एक सहज चर्चा आहे.
चर्चा
तुम्ही साधारणतः आपले फोनवर बऱ्याच वेळेस कनेक्ट होतात आणि ॲक्युरेट मार्गदर्शन जे आहे शेतकऱ्यांना काय झालंय की विविध लोक विविध पद्धतीने सांगण्याचा आणि एक बिझनेस करण्याचा प्रयत्न करतात, बाजार बाजार करण्याचा प्रयत्न करतात.
चर्चा बाजार बाजार मांडला
हा बाजार आहे, हा चालूच राहणार आहे, पण आपल्याला योग्य मार्गदर्शन, अचूक निदान आणि त्या पद्धतीने जमिनीचा पोत त्याबद्दल, त्याच्यानंतर त्याची उत्पादक क्षमता कशी वाढली पाहिजे याच्यावर फोकस करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
चालूच राहणार. नक्कीच सर. सरांची खासियत एक आहे, माझा आजपर्यंतचा अनुभव आहे, मला कुठल्याही गोष्टीमध्ये जेव्हा अडचण येते, मला अडचण येणं म्हणजे ती टेक्निकली खूप मोठी गोष्ट असते, ती जेव्हा अडचण येते तेव्हा मी सरांना व्हॉट्सअप करतो किंवा पर्सनली फोन करतो. पण मला दिवसाच्या आठ घंट्याच्या आत, मला एवढं बिझी शेड्यूल असल्यास सुद्धा आठ घंट्याच्या आत मला उत्तर भेटतं आणि त्यांच्या उत्तरापासून मी तुमचं समाधान करतो. मित्रांनो, आता सरांचं सरांची आपण प्रश्न उत्तराला थोडीशी सुरुवात करू. सरांना पहिला प्रश्न माझा असा असेल, सर तुम्ही पीएच, ईसी आणि जे सॉल्ट इंडेक्स त्याच्याबद्दल थोडंसं माझ्या शेतकरी बांधवांना समजून सांगा.
सॉल्ट इंडेक्स, हा शेतकरी बांधवांना मी एवढा मोठा नाहीये, तुम्ही रोजचे प्रॅक्टिकल्स करता, त्या गोष्टी करता आणि लर्निंग नेव्हर एंड्स असं म्हटलं जातं. म्हणजे शिकणं आयुष्यात कधी थांबत नाही, ते ज्ञान दिल्याने एकमेकांना वाढतं आणि निश्चितच हे या सोशल मीडियाच्या माध्यमातून विनोद पाटील हे चांगल्या प्रकारे काम करतायत. आणि माझं म्हणणं काय आहे की पीएच हा खूप महत्वाचा आहे, म्हणजे त्याचा जो सामू आहे कुठल्याही खताचा हा कमी असला पाहिजे.
बरोबर
म्हणजे खत हे ऍसिडिक असतात हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण त्याचा सामू का महत्वाचा आहे, कारण की बरेचसे शेतकरी एकात एक खत मिसळतात. म्हणजे आपण सोलुपिका जर झिरो साठ वीस घेतला तर त्याचा पीएच जो आहे तो दोन आहे, म्हणजे साधारणतः हा सगळ्यात कमी पीएच असणारा खत आहे.
बरोबर
बारा एकसष्ट आहे त्याचा four point four to four point eight पर्यंत आहे. त्याच्यानंतर जो झिरो बावन्न चौतीस आहे त्याचा देखील फोर पॉईंट एटच्या बिलो आहे. कॅल्शियम नायट्रेटचा साधारणतः पाच साडेपाच ते सातच्या दरम्यान आहे आणि तेरा झिरो पंचेचाळीसचा सात सातच्या बिलो आहे, म्हणजे सिक्स पॉईंट फाईव्ह पर्यंत आहे. तर ही जी खतं आहेत ही वापरताना शक्यतो वॉटर सोल्युबल कुठलेही खत एकमेकात मिक्स न करणं गरजेचं आहे.
गरजेचं
कारण की काय होतंय की आपण त्याची जी कुठल्या याचा पीएच कमी आहे कुठल्या याचा जास्त आहे हे आपण बघत नाही आणि काय होतं की त्याच्यामुळे तो रिझल्ट येत नाही.
बघत
हा एक महत्वाचा भाग आहे.
हा म्हणजे शेतकरी सरांना जे सांगायचे आपल्या भाषेत, जे तुम्ही एक्स वाय झेड खत एक्स वाय झेड खतात मिक्स करता तेव्हा दोघांचा पीएच पीएच अलग अलग असतो आणि तो मिक्स केल्यानंतर तुम्हाला मनासारखा रिझल्ट येईल असं सरांना येईल असं वाटत नाही. म्हणून मिक्सिंग करताना ज्या प्रत्येक खताबरोबर ज्या ग्रेड काय म्हणतो आपण त्याला, ज्या चालतात, जसं तेरा झिरो पंचेचाळीस बरोबर कॅल्शियम चालतं किंवा या ज्या गोष्टी आहेत तर त्या ज्याच्याबरोबर जे सूट होतं तेच खत टाकावं, अन्यथा इतर खत मिक्स करायच्या भानगडीत पडू नये. कारण लोकांचं एक टेक्निकल आहे, लोकांच्या डोक्यात एक आहे, माझं फॉस्फरस कमी झालंय तर मला फॉस्फरस वाढवायचं आहे, मग दोन खतं एकत्र करून मग फॉस्फरस वाढवणार आहे.
हम्म चुकीचं आहे
हे चुकीचं आहे. तुमचं पीएच, याचा पीएच एका खताचा वेगळा असतो, दुसऱ्याचा पीएच वेगळा असतो, त्याच्यामुळे तुम्हाला साजेल असा रिझल्ट येतो.
बरोबर. दुसरी गोष्ट जी होती प्रामुख्याने ईसी आहे, म्हणजे इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी म्हणतो, त्या खतामध्ये असणारं जे क्षाराचं किंवा वाहून नेण्याचं जे प्रमाण आहे त्याच्यावर पण फोकस करणं गरजेचं आहे. म्हणजे जर पोटॅश सारखं खत आहे त्याचा एकशे सतरा आहे आणि एसओपीचा जो हे आहे तो कमी आहे, म्हणून त्या दृष्टीने आपण ईसी बघणं गरजेचं आहे. ईसी साठी काय आहे की आपण विद्युत त्याची वाहकता जी म्हणतो आपण ती कमी करण्यासाठी आपल्याला त्याचे भौतिक रासायनिक गुणधर्म सुधारण्यासाठी खताचा जो भरमसाठ रासायनिक खताचा वापर होतोय त्याच्यावर कंट्रोल करणं गरजेचं आहे आणि मातीचं आरोग्य राखणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी
सर्वात महत्वाचा पॉईंट म्हणजे मातीचं आरोग्य राखणं
आरोग्य राखणं गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये आपण ताक दहीच्या सारखं खत पण सीझनला करणं गरजेचं आहे. इव्हन जिप्सम हे टाकणं गरजेचं आहे आणि सेंद्रिय खत वापरणं हे अत्यंत गरजेचं आहे.
गरजेचं आहे. आणि
साल्ट इंडेक्स मध्ये जर तुम्हाला मी ईसी सांगत असतानाच सॉल्ट इंडेक्स पण सांगितलं की त्याची जी दोन्हीची जी कॅपॅसिटी आहे म्हणजे क्षार जे त्याच्यामधून होतात की कमी सॉइल इंडेक्स असणारी खतामध्ये प्रामुख्याने आपण झिरो झिरो हे बारा एकसष्ट झिरो आहे, त्याचा सॉइल इंडेक्स हा सव्वीस आहे, ते वापरणं गरजेचं आहे असं मला वाटतं, कारण की प्रत्येकाचा जो सॉइल इंडेक्स आहे हा वेगवेगळा.
आता तुमचं ईसीला सोप्या भाषेत सांगणं म्हणजे तुम्हाला इथून पाणी एक किलोमीटर घेऊन जाणं आहे तर ती पाईपलाईन जी आहे, पाईपलाईन वहनचं जे काम करतं ते म्हणजे ईसी.
हा पाईपलाईन
मित्रांनो, खूप छान पद्धतीने तिन्ही पॉईंट सरांनी आणि मोजक्या शब्दात मांडले. सरांना एक थोडासा वेगळा आणि खटकणारा प्रश्न, मार्केटला खटकला असा प्रश्न विचारतो, ते सरांनी मला थोडस मनमोकळं उत्तर द्यावं. सर, या मार्केटमध्ये जो बाजार मांडलाय, आता आम्ही पण काय धुतलेले तांदळाचे नाही, धंदा आहे तो करावा लागतो, पण मग काही काही गोष्टी इच्छा नसताना दुकानात ठेवायला लागतात, ते खालून मागणी असते त्याच्यामध्ये. जे ऑक्साईड बद्दल तुमचं काय म्हणजे ऑक्साईड जे ग्रेड आले आहेत,
नाही नाही हे बघा, ऑक्साईड जो फॉर्म्युलेशन आहे हे असं म्हणजे ते एक युरोपियन याच्यामध्ये लिहिलं पण जातं आणि ऑक्साईडचं एलिमेंटल कन्व्हर्जन करण्यासाठी हे वेगवेगळे फॉर्म्युलाज आहेत. आता समजा आपण पोटॅश घेतलं, त्याच्यात के टू ओ म्हणतो आपण, म्हणजे पोटॅशियम ऑक्साईड.
बरोबर, हा बरोबर, ऑक्साईड
जर त्याला कन्व्हर्जन करायचं असेल तर थोडंसं झूम करा, मी तुम्हाला दाखवतो की एलिमेंटल सल्फर म्हणजे पोटॅश जर तुम्हाला कन्व्हर्ट करायचं आहे तर eight point three zero point eight three नी मल्टिप्लिकेशन जर केलं आपण तर हे बघा एमओपी आहे के टू ओ, ज्याच्यामध्ये साठ टक्के पोटॅश आहे आणि त्याला जर मल्टिप्लाय केलं तर तुम्हाला के जो येतो तो पन्नास येतो.
जवळ घेतो
म्हणजे ही जी आहे ऑक्साईड मध्ये ही काही कंट्रीज मध्ये, युरोपियन कंट्रीज मध्ये ऑक्साईड मध्ये लिहिण्याचा ट्रेंड आहे किंवा या गोष्टी आहेत, पण ते शेवटी कन्व्हर्जन करताना हा जो एलिमेंटलचा जो पॅरामीटर आहे हा जो इथं आहे की पी टू चा झिरो पॉईंट फोर थ्री नी मल्टिप्लाय जर केलं तर तुम्हाला ऍक्च्युअल पी किती आहे ते तुम्हाला येईल.
बरोबर
के टू चा केक तयार करताना जेवढं आहे ते ह्या जर झिरो पॉईंट एट थ्री नी मल्टिप्लाय केलं, जसं आपण बघितलं की पन्नास येतो तसा तो तुम्हाला येणार आहे. किंवा मॅग्नेशियम ऑक्साईड असेल त्याचं जर मॅग्नेशियमचं रूपांतर असेल तर त्याला झिरो पॉईंट सिक्स झिरो नी मल्टिप्लाय केलं की त्याच्यातला एलिमेंटल जो आहे मॅग्नेशियम तो येणार आहे. म्हणजे ही सोपी गोष्ट आहे आणि जगाच्या शास्त्रज्ञांनी सांगितलेलं आहे की खतं ही सल्फेट फॉर्म मध्ये पिकांना लागू पडतात.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे हा एक फार्स आहे किंवा ज्याची त्याची स्ट्रॅटेजी आहे, परंतु शेतकरी बांधवांना यातून योग्य ते मार्गदर्शन करणं हे आपलं कार्य आहे.
कार्य आपलं आपलं एक सामाजिक बांधिलकी आहे आणि ते देणं आहे, देणं आहे.
येस, ऑब्विसली समाजात
धंदा एक बाजूला आणि सामाजिक कार्य एक बाजूला, ह्या गोष्टी, कारण त्याचा बॅलन्स केल्याशिवाय तुम्ही सक्सेस आयुष्यात होऊ शकत नाही.
राईट, आयुष्यात बरोबर,
त्याच्यामुळं तुम्हाला शेतकऱ्याला जे देणं आहे ते तुमच्या कमाईपेक्षा तुम्ही चांगलं किती देताय याला सर्वात महत्वाचा पॉईंट आहे.
हम्म. बरोबर,
पैसा तर कोणीही कमावतो, पण नियतीचा पैसा कमावतो आयुष्यभर पुरतो.
राईट,
मित्रांनो, दुसऱ्या प्रश्नाचं चांगलं आणि सोप्या भाषेत उत्तर दिलं. आपण तिसरा प्रश्न सरांना विचारू की जे लिक्विड खत, जे आपण लिक्विड खत शेतीला देतो त्याचं योग्य प्रमाण किती? कारण खूप हव्यासापोटी माझ्या मी असो किंवा दुसरा शेतकरी असो, मी पण शेतकरी आहे, पण मी किंवा दुसरा शेतकरी असो, अति हव्यासाच्या पायी आम्ही समजा एक्स वाय झेड माणसाचे पंधरा कॅरेट निघाले तर मला वीस कॅरेट पाहिजे, त्याच्यामुळे मी पंचवीस किलो सोडतो डायरेक्ट. अहो अक्षरशः कुठं कुठं बघण्यानंतर लाज वाटते, पंचवीस किलोची बॅग आणता डायरेक्ट ओतून देता ट्रिपला सोडतात.
बरोबर. ऍक्च्युली कसं आहे माहितीये का, आता आपण इस्रायल सारख्या कंट्रीज मध्ये जरी विचार केला तर ड्रीप इरिगेशन म्हणजे काय, ते थेंबा थेंबाने पडलं पाहिजे.
बरोबर,
मग तुमचं खत आहे, तुमची जमीन आहे, तुमचा पैसा आहे, एक एकाच दिवशी काजू बदाम खाल्ल्याने रूप येणार नाही.
रूप येत,
त्या पद्धतीने जसं ह्युमन बॉडीला ज्या पद्धतीने खायला लागतं ज्या ज्या स्टेजनुसार, की आपण म्हातारपणात जास्त खात नाही, आपण जे आपली वाढीच्या अवस्था आहेत ज्या पद्धतीच्या, जशा आपल्या आहेत तशा पिकांच्या आहेत, त्या पद्धतीने त्याला देणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
बरोबर, नऊ ते
कारण की याच्यामध्ये जास्त रॉकेट सायन्स करण्यात काही मजा नाही.
सर एक छोटासा प्रश्न विचारा त्याच्यावर, एकरी एक्स वाय झेड खत कुठले, म्हणजे स्टेज पर्यंत तुम्ही स्टेज बाय स्टेज मिनिमम किती आणि मॅक्झिमम किती वापरला पाहिजे एका वेळेस?
हा बघा कसं आहे, सुरुवातीची जी मुळांची वाढीची अवस्था असते, नंतर शाकीय वाढ असते, नंतर फुलोरा असतो, नंतर पुनरुत्पादन असतं, परिपक्वता असते.
बरोबर
तर त्या स्टेज प्रमाणे सुरुवातीला जसं खायला कमी लागतं तसं एक ते दोन किलो पर्यंत आपण हे करू शकतो, कारण की हे जास्त असतं. आणि ज्यावेळेस फ्लावरिंगची स्टेज आहे त्यावेळेस साधारणतः तीन ते पाच किलो पर्यंत तुम्ही सोडू शकता. आणि त्याच्यानंतर जे आहे की नायट्रेट सारख्या, पोटॅशियम नायट्रेट सारख्या ग्रेड आहेत किंवा ह्या तुम्ही तोडे चालू असताना ह्या तुम्ही देऊ शकता. त्याच्याबरोबर तुम्ही बोरॉन कॅल्शियमची जी जी उपलब्ध आहे आणि इप्सोटॉप सारखं जे खत आहे तुम्ही वारंवार फवारू शकता.
बरोबर बरोबर.
की तुम्हाला तेही सांगायचं महत्वाचं कारण म्हणजे की इप्सोटॉप म्हणजेच मॅग्नेशियम सल्फेट एक नाविन्यपूर्ण असणारं खत आहे, त्याच्याबद्दलही तुम्हाला मी सांगेन.
हा, बरं झालं त्याचे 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 त्याच्यावर मी मला एक विषय घ्यायचा होता, कारण मला थोडासा प्रॉब्लेम आला होता त्याच्याबद्दल, पण हा विषय क्लिअर करू. मित्रांनो, सरांनी जे सांगितलं ते मिनिमम दोन किलो तो मॅक्झिमम पाच किलो पर्यंतच खत केले पाहिजे. आता तुम्ही जो अतिसार करताय तो तुम्ही जमिनीचा कार्यक्रम लावून घ्यायचा कार्यक्रम लागतो, म्हणजे तुमच्या जमिनीचा जो फिक्सेशन आहे ते फिक्सेशन खूप आपणच वाढवतो.
येस, ऑब्विसली. राईट.
तर फिक्सेशन कमी करण्याला तुम्हाला व्यवस्थित पीएचआय चे खत आणि व्यवस्थित प्रमाण हे महत्वाचं आहे.
शंभर टक्के.
आणि राहिला विषय दर पंधरा ते वीस दिवसाला, जसं सर बोलले, जर पंधरा ते वीस दिवसाला काहीतरी अपटेक बॅक्टेरिया जाणं गरजेचं आहे. म्हणजे तुमचे जे जमिनीत साचलेलं आहे ते झाडाला देऊन परत नवीन तुम्ही एनपीके लिक्विड खत सोडू शकता. आता सरांनी जे बोलले इप्सोटॉप बद्दल, मी जे इप्सोटॉप विकायचो जेव्हा मला सचिनने आणून दिलं, सरांचं काय ना, सुनील सरांनी जे आणून दिलं, सुनील सरांनी जेव्हा माझ्या दुकानात आणून दिलं तेव्हा मी सुनील सरांना सांगितलं होतं, एवढे मागचं मॅग्नेशियम सल्फेट असतात, पण ह्या मॅग्नेशियम बद्दल रिपोर्ट खूप छान आले मला, पण याच्याबद्दल बोलणारा माणूस कोणी मला भेटत नव्हता आणि त्याच्याबरोबर मला शेअर करता येत नव्हतं.
सुनील सुनील.
आज सर भेटले, सरांची शेअर करतो. सर, इतर मॅग्नेशियम सल्फेट आणि इप्सोटॉप मध्ये काय फरक आहे आणि एवढं महाग काय?
खूप चांगला प्रश्न विचारला. पहिलं तर आहे ना, हे जे आहे हे महत्वाचं आहे बघा, इथे ऑर्गॅनिक सर्टिफिकेशन केलेलं आहे, हे प्रामुख्याने खत, ही पहिली गोष्ट आहे.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट प्रामुख्याने अशी सांगायची आहे की हे जे खत आहे हे जर्मनीच्या मायनिंग मधून येतं.
बरोबर.
म्हणजे जवळजवळ पंधराशे मीटर खोल खालीवर गेल्यानंतर, दीड किलोमीटरच्या अंतराने खाली गेल्यानंतर ही जी आहे, ही जी खत आहे ग्राइंडिंग करून कन्व्हेन्शनल बेडच्या दृष्टीने वरती आणलं जातं. त्याच्यानंतर याचं सेपरेशन केलं जातं, म्हणजे याच्यात एनएसीएल केसीएल हा वेगळा केला जातो. जो केसराईट आहे, जो केसराईट जो मिनरल आहे तो पाण्याबरोबर त्याचा डिझॉल्विंग केलं जातं.
बरोबर.
त्याचं डिझॉल्विंग केल्यानंतर त्याचं फिल्ट्रेशन केलं जातं. ते फिल्ट्रेशन केल्यानंतर त्याचं क्रिस्टलायझेशन होतं. ते क्रिस्टलायझेशन झाल्यावर परत डिवॉटरिंग होतं त्याच्यामध्ये, आणि ते डिवॉटरिंग झाल्यानंतर परत ते ड्राय केलं जातं.
बरोबर.
म्हणजे डिवॉटरिंग करताना त्याला टेम्परेचरमध्ये केलं जातं, नंतर ते ड्राईंग केलं जातं आणि ते ड्राईंग केल्यानंतर जे तयार होतं ते इप्सोटॉप. आता तुम्हाला सांगायचं दुसरं की जे बाजारातलं आहे सिंथेटिक मॅग्नेशियम म्हणतो ते कसं तयार होतं? आता आपल्या भारतात तयार होतं, भरपूर ठिकाणी होतं. ते जे आहे ते मॅग्नेशियम क्लोराईड किंवा मॅग्नेशियम ऑक्साईड बरोबर सल्फ्युरिक ऍसिड ट्रीट केलं जातं. आलं लक्षात? मग त्याच्यातून जे प्रोडक्ट तयार होतं आणि ते सल्फ्युरिक ऍसिड जे असतं त्याची प्युरिटी खास नसते, कारण की ते दुसऱ्या हेवी मेटल्स प्युरिफाय करण्यासाठी वापरलेलं असतं.
बरोबर. वापर इंडस्ट्रियल एरियामध्ये
त्याच्यामुळे त्याची इंडस्ट्रियल एरिया, त्याच्यामुळे पन्नास ते साठ टक्के त्याची प्युरिटी असते. मग ते फेकून देण्यापेक्षा ते याच्यात रिसायकल मध्ये यूज केलं जातं.
केलं जातं.
त्याच्यापासून जे मॅग्नेशियम तयार होतं ते सिंथेटिक मॅग्नेशियम.
बरोबर.
आणि इप्सोटॉप जे आहे हे जर्मनीच्या मायनिंग मधून फिबिल नावाची जी संस्था आहे, जी ऑर्गॅनिक शेतीसाठी तुम्हाला सर्टिफिकेशन सांगितलं, ती त्या पद्धतीने काम करते. आणि याचा जो डोस आहे तुम्ही क्रॉपच्या स्टेजनुसार पाच दहा प्रति लिटर जरी घेतला तरी याची स्कॉर्चिंग येणार नाही, कारण की याच्यात ऍसिड नाही,
ऍसिड नाही. मित्रांनो, महत्वाचा पॉईंट सरांनी मांडला, जे इतर लिक्विड खतांना पण येतं, लिक्विड खतांकरता पण येतं. आणि त्याच्याबरोबर जो ऍसिटिक बोलले तुम्ही, ऍसिटिक ऍसिड टाकलेलं, आणि जे ऍसिड तुम्ही त्याच्या मार्फत जमिनीत सोडता, आपोआपच तुमची जमीन ऍसिटिक ऍसिटिक होते.
ऍसिड ऍसिड टाकले राईट, ऑब्विसली
आणि मित्रांनो, तो जो प्रॉब्लेम आहे तो जो प्रॉब्लेम आहे तर तो प्रॉब्लेम तुमच्या जमिनीला त्रास देणार आहे. जमिनीला त्रास दिल्यामुळे तुमचे पुढे येऊन पुढे जाऊन जमिनीचे जे फिक्सेशन वगैरे याचे प्रॉब्लेम खूप प्रमाणात येतात. आणि राहिला विषय याच्यातला एक जो विषय, जमीन चांगली तरच शेती चांगली, माती जिवंत तर शेती जिवंत, नाहीतर काही मजा नाही.
शेती जीवन
तुम्ही किती काही खर्च केला आणि तुमचा ऑर्गॅनिक कार्बन पॉईंट फार कमी राहिला तर उपयोग नाही. पॉईंट सहा पॉईंट सहाच्या पुढे ज्या जमिनी आहेत त्या थोड्याफार रिझल्ट देत आहेत. पण तसा पॉईंट काही काही आपण जेव्हा पाहत होतो तेव्हा दोन दोनच्या पुढं ऑर्गॅनिक कार्बन होता, तो ऑर्गॅनिक कार्बन आता नगण्य राहिलाय. त्याचं नगण्य राहण्याचं काम असं की आपण आपल्या हव्यासापोटी खूप काही त्या जमिनीत टाकायला सुरुवात केली आणि जमिनीचा पोत खराब करतोय. तर मित्रांनो, असं काही करू नका, जे लागतं ते सोडा. आणि सरांनी जो महत्वाचा पॉईंट मांडला तुमचा E C P H आहे, पीएच या गोष्टींवर लक्ष ठेवा. आणि जे मॅग्नेशियम बद्दल बोललो आम्ही, कुठल्या कंपनीला बोललो नाही, फक्त एक मार्केटमध्ये जो अभ्यास आहे, जे माहिती आहे, जे ज्याचा अभ्यास केला गेला पाहिजे त्या गोष्टी सरांनी अं सांगितलं.
आणि नाही आपला विषय. अजून अजून मी एक शेतकरी बांधवांना एक विनंती करतो की शक्यतो माती परीक्षण हे आपण करणं गरजेचं आहे आणि त्यानुसार आपल्याला सगळे रिकमेंडेड डोस येतात.
गरजेचं.
आणि सेंद्रिय शेतीकडे आज जरी वळा म्हटलं तरी प्रामुख्याने आपल्याला उत्पन्न वाढवायचे, तर ही ज्ञानाची कास पकडून आपल्याला सेंद्रिय, रासायनिक, ड्रीपची खतं, फवारणीची खतं याचं बॅलन्स करणं गरजेचं आहे, असं मला या प्रामुख्याने इथे सांगावंसं वाटतं.
नक्कीच सर.
धन्यवाद.
आणि के प्लस एस ही जी कंपनी आहे ही जर्मनीवरून काली एसओपी जे सेंद्रिय पद्धतीचं खत आहे म्हणजे एसओपी आहे त्याची तुम्हाला थोडीशी मी माहिती देण्याचा प्रयत्न करतो, कारण की ते देखील जमिनीच्या मायनिंग मध्ये, कारण की हे जे मायनिंग्स आहेत केसल आणि जर्मनीच्या आसपास तिथे डिपॉझिशन कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फरचं आहे आणि ज्यावेळेस ते कन्व्हेन्शनल बेल्ट वरून वरती काढलं जातं म्हणजे पोटॅशियम क्लोराईड आणि मॅग्नेशियम सल्फेट, मग पोटॅशियम क्लोराईड आणि मॅग्नेशियम सल्फेट हे इलेक्ट्रोस्टॅटिक पद्धतीने त्याच्यातला के वेगळा काढला जातो, क्लोराईड वेगळा काढला जातो, मॅग्नेशियम वेगळा काढला जातो आणि सल्फेट वेगळा काढला जातो. म्हणजे इलेक्ट्रोस्टॅटिक पद्धतीने कॅटायन आणि अनायन वेगळे केले जातात.
वेगवेगळे
जी आपण रासायनिक याच्यामध्ये क्रिया बघतो की two K C L plus M G S O four is equal to K two S O four आणि मॅग्नेशियम क्लोराईड, आणि याच्यामध्ये कुठलंही आम्ल किंवा ऍसिड वापरलं जात नाही आणि याचा जो क्लोराईडचं प्रमाण आहे ते झिरो पॉईंट फाईव्ह टक्के आहे. म्हणजे हे देखील फिबेल या संस्थेने रजिस्टर केलेलं आहे, ज्याचा की कालावधी एक वर्षाचाच असतो, हे मला सांगायचं इथं वाटतं. आणि पेटंट काली हे देखील त्याच पद्धतीचं खर्च आहे, ज्याच्यामध्ये थ्री is to one हा पोटॅश आणि मॅग्नेशियमचा रेशो मेंटेन केलेला आहे, जो की जगातल्या कुठल्याही याच्यामध्ये नाहीये, त्यामुळे त्याला पेटंट काली.
पेटंट काली म्हणतो, बरोबर. याचं पेटंट आहे म्हणून.
येस,
जसं धनभार आणि ऋणभार अशा गोष्टी आपल्याला सरांनी समजून सांगितल्या. आता मी सरांना एक छोटासा प्रश्न विचार, व्हिडिओ थोडा मोठा होतो त्याच्यामुळे थोडस शॉर्टकट मध्ये घेतो. खताची जे लिक्विड खत आहे किंवा जे खत आहे त्यांची खात्री किंवा शुद्धता कशी ओळखावी?
आपला जो सुरुवातीचा पहिलाच मुद्दा होता की प्रत्येक प्रतिनिधी आहे त्यांना ते तुम्ही त्याचा पीएच, त्याचा ईसी, त्याचा सॉइल इंडेक्स हे जाणून घेणं गरजेचं आहे.
हा बरोबर, पीएच आहे
आणि निश्चितच ते आमचे सहकारी मित्र देखील आपल्याला याबद्दल माहिती देतील.
नाही
एकामेका सहाय्य करू आहे.
अवघे
शेवटी अवघे धरू सुपंत आहे आणि निश्चितच तुम्ही आम्हाला बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.
नक्की शंभर टक्के. सरांनी जे सरांनी जे बोलले ना की आपला सर्वात महत्वाचा पॉईंट सर बोलले, एका छोट्या शब्दात बोलून गेले की तुमच्या जमिनीचा माती परीक्षण करणं अगदी गरजेचं आहे. त्याच्याशिवाय तुम्ही काय देताय, काय खाते, काय सोडते,
मग ढोबळ गप्पा मारण्यासारखी गोष्ट आहे शेवटी की
मी असं करणार आहे, अशा गोष्टी झाल्या या. त्याच्यापेक्षा तुम्ही काय करणार आहात त्याचं स्पेसिफिक कारण घ्या. आणि मित्रांनो, आपल्या ओम साईराम कृषी उद्योगातर्फे गेल्या तीन दिवसापासून हा कार्यक्रम चालू झालाय, तो योगा व्हिडिओ मध्ये आला. तुम्ही तुमचा मातीचा सॅम्पल आणा, मातीचा सॅम्पल आणून तुम्ही माझ्याकडे कलेक्ट करून द्या. जे काही ज्या कंपनीकडून आपण जगातल्या टॉपच्या कंपनीकडून माती परीक्षण करून घेणार आहोत, जी लॅब भारतातली सर्वात मोठी लॅब आहे तिच्याकडून आपण माती परीक्षण करून घेणार आहोत. तर लॅबची लॅबची फी चारशे रुपये असणार आहे, तर दोनशे रुपये ओम साईराम कृषी उद्योग देणार आहे आणि दोनशे रुपये शेतकरी बांधवांना देणार. आता माती परीक्षण करताना काय करायचं, हे तुमचं क्षेत्र आहे, या क्षेत्रामधून तुम्हाला माती घ्यायची, पाच ठिकाणची माती घ्यायची, जे व्ही आकाराचं दीड फुटाचा एक खड्डा, एक फुटाचा खड्डा करायचा व्ही आकाराचा, आणि खालच्या भागातून ती माती काढायची, पाचही सॅम्पल एकत्र, हा एक फुटाच्या खालची नसेल, हा वलाय नसेल, कोरडी असेल, एक फुटाच्या खालची नसेल, दोन फूट ते एक फुटापर्यंत तो खड्डा घ्यायचा, तिथून माती गोळायचे, पाचही सॅम्पल एकत्र करायचे, ते मिक्स करायचे, पूर्ण एक जीव करायचे, त्याचे परत वाळवायचे, त्याचे दोन भाग करायचे, एक भाग फेकून द्यायचा, एक भाग
एक फुटाच्या खालची नसावी शक्यतो, ओली असावी, ओली नसावी, कोरडी असावी. नाही, ते, ते चार भाग करायचे, समोरासमोरचे भाग परत काढून टाकायचे, परत मिक्स करायची, परत चार भाग करायचे, परत समोरासमोरचे भाग काढून टाकायचे आणि जे अर्धा किलो राहील, अर्धा ते एक किलो, तेवढा मातीचा नमुना द्यायचा.
हा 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 मिक्स करायचे, हा काढून टाकायचे, हा माझ्यापर्यंत आणायचं. मातीचा नमुना आणताना चांगल्या एका पिशवीत आणा आणि त्याच्याबरोबर त्याचं तुमचं नाव, नंबर, गट नंबर किंवा तुम्हाला शेतीला जे नाव आहे, जे वावराला नाव आहे त्याचं नाव करून माझ्यापर्यंत द्या.
नाव सगळा गट नंबर महत्वाचा. हा
मी ते तुम्हाला सॅम्पल चांगल्या चांगल्या म्हणजे त्याचंही नाव सांगेल, काही अडचण नाही, पण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणं योग्य वाटत नाही मला, त्याचं नावही सांगेल आणि ते सॅम्पल माझ्याकडे कलेक्ट करून मी कंपनीकडे पाठवलं. त्याचे सॅम्पल आल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याच्या मोबाईलवर ते सॅम्पल येतील आणि एक प्रत माझ्याकडे राहील. आणि त्याचे अजून एक खासियत अशी की आपण एक रुपया न घेता तुम्हाला शेड्यूल चांगल्या कंपनी म्हणजे चांगल्या ॲग्रोनॉमिस्ट कडून ते शेड्यूल बनवून देणार. आमच्या दोघांच्या कॉम्बिनेशनने ते शेड्यूल तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे आणि त्याचे शंभर टक्के तुम्हाला फायदा होणार आहे. तर आता सरांची आपले बरेचसे प्रश्नांचे खूप चांगले उत्तर दिले. शेवटचा एक प्रश्न होता जो त्याच्यात उत्तर आलंच तरी एक प्रश्न मला विचारासारखा वाटला की जो मला मळमळ करतोय कधीचा. सर आता मार्केटमध्ये मग मागे बोललो जो बाजार मांडलाय आणि जो आला तो शेतकऱ्याला येड्यात काढतोय, जोही आला तो शेतकऱ्यालाच मारून घालतोय. तर हे जे स्पेशालिस्ट ग्रेडचे खत आलेत किंवा मग मी आता समजा बावन्न चौतीस देतोय तुमच्या कंपनीचं किंवा इतर कंपनीचं बावन्न चौतीस शेतकऱ्यापर्यंत पोहोचवतोय, त्याचं किंमत जर मी दोनशे किंवा एकशे ऐंशी किंवा दोनशे तीस रुपये किलोने देतोय, तर स्पेशालिटी ग्रेडचे जे खत आहेत ते सातशे रुपये, आठशे रुपये, बाराशे रुपये किलो पर्यंत जात आहे. तर हा शेतकऱ्यांना मारून घालायचा आट आहे किंवा याचे काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल?
नाही, एक ऐका, बरोबर आहे, तुम्ही व्यासपीठ दिलं, पण हा जो आहे याच्यावर भाष्य न करण्यासारखी गोष्ट.
एक मित्र म्हणून ऐकून घ्यायचं कंपनी
व्यापार व्यापाराच्या पद्धतीने व्हायला पाहिजे, एकमेकांना फसून तो नाही व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. ॲज अ मी पण एक शेतकरी आहे, माझ्या घरच्यांना जर फसवलं तर मला शंभर टक्के त्याचा देखील राग येईल. आणि हो का, आता या परिस्थिती अशा चालू असतात. आता प्रत्येक कंपनीच्या ग्रेड याच्यामध्ये काहीतरी स्पेशालिटी असेल किंवा काही वेगळ्या पद्धतीचे काही क्रॉप स्पेसिफिक असतील, निश्चितच त्याच्यामध्ये क्वालिटी असेल, पण ती लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. योग्य पद्धतीने ती लोकांना प्रमोट करणं गरजेचं आहे. शेवटी व्यापार व्यापाराच्या ठिकाणी आपण सेवा या व्यवसायात काम करतो आणि निश्चितच आपण शेतकऱ्याचं काहीतरी देणं लागतो, या समाजाचं देणं लागतो. त्याच्यामुळे शेतकरी वाचला तर आपण वाचणारच, शेतकरी जगला तर आपण जगणार आहे.
आपण आपण
छोट्याशा स्वार्थासाठी त्या बिचाऱ्याला नुकसानीत न टाकणं ही प्रत्येकाची एक समाज बांधिलकी किंवा ही एक प्रत्येक आपल्या विक्रेत्याची कंपनीची प्रथमतः एक जबाबदारी आहे असं मला या ठिकाणी वाटतं.
बांधिलकी. नक्की मित्रांनो, सर जे बोलले किंवा मी जे बोललो कायमस्वरूपी मी बोलतो, शेतकरी हा बाप आहे. तो तुमची पायरी चढून आला तर तुम्हाला कोणतरी विचारणार आहे, तुम्ही आणलेल्या वस्तू विकल्या जाणार आहे किंवा कंपनीने बनवलेल्या वस्तू विकल्या जाणार आहेत. त्याच्यामुळं त्याच्याशी इमानदारीतच राहायचं, त्याच्याशी गद्दारी नाही करायची.
येस,
त्याच्याशी गद्दारी करणं म्हणजे तुमच्या सख्या बापाशी गद्दारी गद्दारी करणं. हे मी प्रत्येक व्यवसाय बांधवाला विनंती करतो की तुमच्या पुढे आलेला प्रत्येक शेतकरी हा माझा शेतकरी आहे. भारतातला, राज्यातला, देशातला तो शेतकरी माझा आहे, त्याला फसवण्याचा प्रयत्न करू नका. आणि मी प्रत्येक गोष्टीमध्ये सांगतो शेतकऱ्यांना स्वस्तात मस्त असं पडत या पद्धतीने जा, त्याच्या जमिनीत खूप काही पडलेले ते उचलून देण्याचं काम करा. त्याला जेवढं लागतं तेवढं सोडायला लावा, जास्त सोडायला लावा. सरांचे खूप खूप आभार. सरांनी सोप्या आणि चांगल्या शब्दात तुम्हाला सर्व गोष्टी वॉटर सोल्युबल बद्दल आणि जमिनीबद्दल, ऑर्गॅनिक कार्बन बद्दल सर्व गोष्टी सांगितल्या. माझे मित्र सचिन गोलेकर सरां गोलेकर सरांचं खूप खूप आभार. अं, गोलेकर सर हे के प्लस एस ला काम बघत आहेत. अं, याच्या मागे मी सांगला त्यांचा अठरा ते वीस वर्षाचा या गोष्टीमध्ये अभ्यास आहे. वीस वर्ष त्यांनी खर्च केले आहेत आणि त्या वीस वर्षामधून जे काही शिकले तेवढं त्याच्यातलं थोडंफार आपल्याला जे कामाचं आलं ते आमच्यापर्यंत पोहोचवलं. त्याबद्दल पूर्ण महाराष्ट्राच्या, भारताच्या शेतकऱ्यांतर्फे सरांचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.